आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाण्यात अनैतिक मानवी व्यापाराचा पर्दाफाश. एका लॉजवर छापा, तीन आरोपींसह दोन महिला ताब्यात. सटाणा येथील बसस्थानक परिसरात असलेल्या एका लॉजवर काल रात्री अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्ष नाशिक यांनी धडक कारवाई करत अवैध कुंटणखान्याचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत दोन महिलांसह लॉज मालक व इतर दोघांना ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या छाप्यात तीन संशयित आरोपी यांच्यावर गुन्हा क्रमांक 17/2026 नुसार अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956च्या कलम 3, 4 व 5 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. सर्व आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. छाप्यादरम्यान सुमारे 16,510 रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले असून यामध्ये मोबाईल फोन, नोंदवही तसेच रोकड रकमेचा समावेश आहे. तसेच येथील दोन पीडित महिलांना ताब्यात घेऊन त्यांचे संरक्षणात्मक उपाय सुरू करण्यात आले आहेत. या महिलांचे वय अनुक्रमे 38 व 50 वर्ष असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदर ठिकाणी अवैध कुंटणखाना सुरू असल्याबाबत ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट नाशिक येथील बाळकृष्ण पजई यांनी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. सदर प्रकरणामुळे सटाणा शहरात खळबळ उडाली असून अशा अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. बागलाण वृत्तांतसाठी चीफ ब्युरो.